संपूर्ण महाराष्ट्रात फक्त सिंधुदुर्गातच ही लोककला जिवंत आहे, तुम्हाला माहिती आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनी राजाश्रय दिलेल्या बऱ्याच लोककला आज काळाच्या ओघात संपत चालल्यात. पण सिंधुदुर्गातल्या पिंगुळी गावातल्या ठाकर कम्युनिटीने आजही तब्बल 12 लोककला जिवंत ठेवल्यात. यापैकी कळसूत्री बाहुल्या महाराष्ट्रात फक्त सिंधुदुर्गातच खेळल्या जातात. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे देशभरात पपेट्री करणारे इतरही समुदाय आहेत, पण ते कोणताही फक्त एकच कलाप्रकार करतात. पण सिंधुदुर्गातील पिंगुळी गावातील ही कम्युनिटी शॅडो Puppet, कळ बाहुल्या आणि कळसूत्री बाहुल्या असे 3 कलाप्रकार सादर करतात. त्यांनी जपलेल्या लोककला प्रकारांमध्ये कळसूत्री बाहुल्या, चामड्याच्या बाहुल्या, कळ बाहुल्या, चित्रकथी, पोवाडा, गोंधळ, फुगडी, राधानृत्य, पोत, पांगुळबैल, पिंगळी आणि डोणागीत हे कलाप्रकार समाविष्ट आहेत. विलुप्त होत चाललेल्या या लोककलांना जपून ठेवणाऱ्या या कुटुंबाला भेटायला आम्ही घेऊन येत आहोत आसोवा ओरिजिनल डॉक्युमेंटरी बा देवा महाराजा सिरीजचा पुढचा भाग. नक्की बघा बा देवा महाराजा, गोष्ट कोकणी माणसाची आणि बाप्पाची.